नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर अठ्ठावीस सप्टेंबर भागामध्ये बापू कदमला पेपरमधील राशी भविष्य वाचून दाखवत असतात. तेवढ्यात मोना आणि रुपाली येतात. मोना म्हणते, बापू माझं पण सांगा ना. बापू म्हणतात, ठीक आहे, तुझं पण सांगतो. ती ती बापू तुम्हाला माहिती आहे का, पुण्यामध्ये एक बाबा आहेत आणि ते अगदी खरं खरं सांगतात. त्यांनीच मला सांगितलं होतं तू पुण्यात येणार. बापू म्हणतात, अगं ते बाबांनी सांगितल्यामुळे नाही, तू दीप्यामुळे आली आहे. मोनाचा चेहरा पडतो. ती ती बापू तुम्हाला तर माझं काही खरं वाटतच नाही. रुपाली म्हणते, मोना असू दे गं, चल आपण मस्त स्वयंपाक करूया. हे सगळं अमोल ऐकत असतो आणि म्हणतो, मोमोचं खरं आहे, ती पुण्यात आली म्हणजे बाबांनी खरं सांगितलं. पोलीस स्टेशनमध्ये अर्जुन आणि चिंचुके बोलत असतात. तेवढ्यात आर्या येते. अर्जुन म्हणतो, आर्या तुला जी फाईल बनवायला सांगितली होती ती बनवली का? ती ती हो सर, थांबा तुम्हाला दाखवते. आणि मुद्दाम तिच्या लग्नाचा बायोडाटा खाली पाडते. चिंचुके म्हणतो, काय आर्या मॅडम? ती ती काही नाही काही नाही. तो म्हणतो, मॅडम सांगा ना. ती ती काही नाही चिंचुके, माझ्या लग्नाचा बायोडाटा आहे. आता अर्जुनचा चेहरा पडतो. चिंचुके त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो, अरे मॅडम तुम्ही हा बायोडाटा का घेऊन फिरताय? अर्जुन म्हणतो, चिंचुके. ती ती काही नाही अर्जुन, मला आईने मोबाईलवर लग्न संस्थेच्या साईटवर हा अपलोड करायला लावला, त्यासाठी हा बायोडाटा. चिंचुके म्हणतो, बरं झालं तुम्ही तुमच्या आयुष्याकडं नव्याने बघायला लागलात. आर्या म्हणते, तसं काही नाही चिंचुके, हे सगळं आईसाठी. तो म्हणतो, अरे मॅडम तुम्ही असं का करताय? ती ती चिंचुके, माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा मला अधिकार नाही आहे का? चिंचुके म्हणतो, तुम्ही असं बोलल्यावर आता काय बोलणार आम्ही? साहेब तुम्ही समजाव की त्यांना थोडं. अर्जुन म्हणतो, आर्या तुझी आई जे म्हणती ना ते तू सिरियस घे आणि आयुष्यात पुढे जा, करतो अपलोड साईटवर. आता आर्याची चांगलीच जिरते. चिंचुके म्हणतो, मॅडम खरंच तुमच्या आईने बायोडाटा अपलोड करायला लावला का? ती ती चिंचुके, मी खोटं का बोलेल, ही घ्या फाईल. आणि अर्जुन निघून गेलेला असतो, ती पण निघून जाते. चिंचुके आता एकटाच बडबडतो, साहेब तुम्ही स्पष्ट निर्णय का नाही घेत? तुम्ही अपर्णा मॅडममध्ये का अजून अडकून राहिला हेच कळत नाही मला. संकल्प म्हणतो, काय अमोलराव कसे आहात? अमोल म्हणतो, काका मी छान, तुम्ही कसे आहात? तो म्हणतो, मला काय धाड भरली, मी पण ओके. हे बघा मी तुमच्यासाठी गोळ्या घेऊन आलो. अमोल म्हणतो, गोळ्या? काका मला गोळ्या घेऊन खूप कंटाळा आला. संकल्प म्हणतो, खूप महागाच्या आहे, एवढ्या घ्या म्हणजे कायमच्याच गोळ्या बंद होतील. अमोल घेत म्हणतो, काका तुम्ही किती छान आहे ना, माझी किती काळजी घेता. तो आता निघून जातो. संकल्प म्हणतो, आर्जा आणि आप्पे आता तुमचं काळीज तोडायची वेळ आली. मी अमोलला मरणाच्या दारापर्यंत बरोबर पोहोचवलं. अमोल घरी येतो. अर्जुन म्हणतो, अमोल एवढा उशीर का झाला? तो म्हणतो, बाबा मी मला सांगितलं होतं. आप्पी म्हणते, हो त्याने मला सांगितलं होतं. अमोल म्हणतो, मी चित्र दाखवायला गेलो, मग टीचर मला म्हणाल्या मी तुझं चित्र कॉम्पिटिशनला पाठवते. अर्जुन टाळी वाजवत म्हणतो, अरे वा. रुपाली म्हणते, अरे वा, बघितलं का भाऊजी, एवढ्याशा वयात आता आपल्या घरामध्ये ट्रॉफी येणार आहे. अर्जुन म्हणतो, मग येणारच. अमोल, तुझं ॲडव्हान्समध्ये अभिनंदन. आपी म्हणते, बाळोबा कॉंग्रॅच्युलेशन्स. पण तिने बोलल्यानंतर रुपालीला राग येतो. अमोल म्हणतो, thank you मा बाबा. पण संकल्पने दिलेल्या गोळ्या अमोलच्या बॅगमधून पडलेल्या असतात. आता अमोल खाली पडलेले पॅकेट बघतो आणि जाम घाबरतो. मोना म्हणते, छोटे सरकार, माझ्याकडून चॉकलेट. स्वप्नील म्हणतो, माझ्याकडून एक पेंटिंग किट. रुपाली म्हणते, अमोल, मी तुझ्यासाठी स्पेशल डिश बनवली, दाल खिचडी, तुला आवडते ना? आता आप्पीचा चेहरा पडतो. अमोल म्हणतो, हो मोठी मा. आप्पी म्हणते, चला मग पटकन फ्रेश व्हा. ती त्याला घ्यायला येते, पण तो म्हणतो, मा थांब. ती म्हणते, काय रे? तर तुम्हाला दाल खिचडी खायची आहे, पण काहीतरी गोड खायचं आहे. मा, तू फेरणी बनवशील का तुझ्या हातची? आप्पी हसून म्हणते, फेरणी? रुपाली म्हणते, अमोल बाळा, तुला गोडच खायचं ना, मी बनवते ना काहीतरी. आता सगळेच रुपालीकडे बघायला लागतात, पण अमोल म्हणतो, नाही, मला माच्या हातची खायची आहे. रुपालीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. आपी म्हणते, बरं, मी लगेच फेरणी बनवते, माझ्याकडं आज भरपूर वेळ आहे. रुपाली म्हणते, अमोल तू फिरणी खा, पण मी बनवलेली डाळ खिचडी पण खाशील ना? अमोल काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, वहिनी वहिनी वहिनी, त्याला फेरणी खायची ना तर खाऊ द्या ना, डाळ खिचडी मला पण आवडते, मी संपवतो. स्वप्नील म्हणतो, असं कसं, अपर्णा फेरणी बनवणार तर आम्ही सगळे खाणार, अमोल तू एकटा का खाणार? अमोल म्हणतो, बाबा. आता दोघं हात करतात आणि डान्स करायला लागतात, फेरणी फेरणी. आपी म्हणते, काय? आता सगळे हसायला लागतात. ती किचनमध्ये निघून जाते. तर अर्जुनला फोन येतो, तो बाहेर जातो. रुपाली रागात म्हणते, डाळ खिचडी करून ठेवली, ज्याला खायची ना त्यांनी खा, नाहीतर नका खाऊ. ती आता निघून जाते. अमोल म्हणतो, आजोबा मी आवरतो हां. तो हळूच खाली बसतो आणि खिशात पॅकेट घालतो. रुपाली बेडरूममध्ये येते आणि रडत असते. तेवढ्यात स्वप्नील आणि मोना येतात. तो विचारतो, रुपाली अशी तडकाफडकी का निघून आलीस? रुपाली म्हणते, तुम्ही काही बघितलं नाही असं बोलू नका. मोना म्हणते, रुपाली ताईने छोट्या सरकारांसाठी खूप आवडीने डाळ खिचडी बनवली, मग साहजिकच आहे ना त्यांना वाईट वाटणार. रुपाली रडत म्हणते, मी खूप प्रयत्न करते हो, पण या घरातील मला समजूनच घेत नाही. मोना म्हणते, रुपाली ताई खरंच तसं काही नाही आणि कुणाचीच चूक नाही ना, आज छोट्या सरकारानंच फिरणी खायची आहे. रुपाली म्हणते, मोना ते काही पण असू दे, पण अपर्णाने अमोलच्या ताटाला तरी लावायची ना. स्वप्नील म्हणतो, रुपाली ह्या खूप छोट्या गोष्टी या ठिकाणी, तू अमोलला स्वतःची आई म्हणून बघतेस ना. मातृत्व हे आपल्या मुलाच्या आनंदात आनंद मानणारं असतं आणि एखाद्या दिवशी अमोलला वेगळं खाऊन आनंद मिळणार असेल तर तुला आनंद व्हायला पाहिजे ना.
मोना म्हणते, स्वप्नील सर तुम्ही अगदी बरोबर बोललात आणि मी सांगते रुपालीताई, हे छोटे सरकार ना असेच आहेत. अमोल अचानक झोपेतून जागा होतो आणि म्हणतो, हे स्वप्न मला सारखं का पडतंय? अर्जुन म्हणत असतो, हे जे काय आपलं ठरलं ना ते चुकून अमोलला नाही कळलं पाहिजे, त्याला कधीच नाही कळलं पाहिजे. त्याच्या आनंदासाठी आपण एकत्र राहतोय. आता त्याला आठवतं मोनाचं बोलणं, ती बोललेली ते बाबा. तो आता देवासमोर येऊन हात जोडून म्हणतो, देवा मला माहिती आहे तूच हे स्वप्न दाखवतोस, तुला माझी काळजी आहे ना, जे घडणार आहे तेच तू मला दाखवतो, पण मी असं होऊच देणार नाही आहे, मी मा आणि बाबांना वेगळं होऊच देणार नाही आहे. तो आता दोघांच्या पत्रिका काढतो आणि बघत असतो. तेवढ्यात रुपाली मागून येते आणि मनात म्हणते, अमोल हा देवाराजवळ काय करतोय? अमोल म्हणतो, येस गावलं. ते आता निघून जाते. अमोल गेल्यानंतर ती परत येते आणि पत्रिका बघते आणि म्हणते, अमोल भाऊजी आणि अपर्णाची कुंडली घेऊन का गेला असेल? काय याच्या डोक्यामध्ये? अर्जुन म्हणतो, आपे अमोलचे चित्र बघितले का? काय भारी काढतो ना. आपे म्हणते, त्याच्या चित्रामध्ये वास्तवापेक्षा वेगळेच चित्र जास्त आहेत. तो म्हणतो, अगं बघ ना, आपल्या डोळ्याला जे जग दिसतंय ते चित्रात उतरवायचं आहे. ती म्हणते, हे स्टील फोटो चित्र पण टाक. तो म्हणतो, अगं काय काय टाकू, हे चित्र आहे, हे निसर्ग चित्र आहे. ती म्हणते, अर्जुन हे बघ चित्र. त्यामध्ये त्याने त्याने त्याच्या मा आणि बाबांचा हात पकडला. ते आता बरंच काही बोलते. आता अर्जुन पुन्हा आडवं बोलतो, पण अप्पी इग्नोर करते आणि म्हणते, अर्जुन हे द्यायचं का छापायला? तो म्हणतो, हे चित्र कुणी छापल का? आता अप्पी चित्राबद्दल सांगते. त्याच्या बॅगमध्ये हात घालते. तिच्या हाताला येतं संकल्पने दिलेलं पॅकेट. ती म्हणते, ह्या तर डॉक्टरांनी सजेस्ट केलेल्या गोळ्या आहेत ना, आणि त्यांनी सांगितलं होतं अमोलला त्रास झाला तर ही गोळी द्या, आणि मला वाटतं आपण या गोळ्या घेतल्याच नव्हत्या. अर्जुन ओढत म्हणतो, अगं तो आजारी होता तेव्हा किती वेळा गोळ्या घ्यायला गेलो, दिप्या मी तू कुणीतरी आणल्या असतील, दे इकडं. बरं अमोल कुठे आहे? अमोल येतो, रुपाली चाललेली असते. तर तो मोठी मा मोमो कुठे आहे? ती म्हणते, का रे तुला भूक लागली का, मी देते. तर तो नाही नाही भूक नाही लागली, मोमो कुठे तेवढंच सांग ना. रुपाली म्हणते, असं काय काम आहे जी तुझी मोमोच करू शकते? तर तो ते तर मी तिलाच सांगणार. ती म्हणते, अरे तुझ्या मोमोला फोन आला होता, ती टेरेसवर गेली. तर तो thank you मोठी मा आणि पळून जातो. आता रुपाली विचारात पडते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.